मागील व्हिडिओमध्ये आपण गुरुमार्गातील 6 दीक्षा कोणत्या हे पाहिले व त्यातील पहिली दीक्षा म्हणजेच उपासना दीक्षा याबाबत माहिती जाणून घेतली. या व्हिडिओमध्ये आपण गुरुमार्गातील दुसरी दीक्षा म्हणजेच नामस्मरण दीक्षा याबाबत माहिती घेऊया. गुरुमार्गात मनुष्याचा प्रवास जीव, जीवात्मा, आत्मा, परमात्मा अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने होतो. पहिली दीक्षा म्हणजेच उपासना दीक्षा ही साधकाला त्याच्या जीव या अवस्थेमध्ये दिली जाते. त्यातून नामस्मरण दीक्षेत गेल्यावर त्या साधकाचा जीवात्मा अवस्थेकडे प्रवास सुरू होतो. आता ही जीवात्मा अवस्था आहे तरी काय? तर मी कोण आहे, माझे जन्मसंबंध काय आहेत, या प्रश्नांचा विचार करणारी अवस्था म्हणजे जीवात्मा अवस्था होय. तरी अशा या नामस्मरण दीक्षेबाबत विचार करताना पहिला प्रश्न मनात येतो ते म्हणजे की नाम आणि मंत्र हे दोन्ही एकच आहेत का, की यांमध्ये फरक आहे? एक लक्षात घेणं आवश्यक आहे की गुरुमार्गामध्ये मंत्र दीक्षा दिल्या जात नाहीत, तर गुरुमार्गामध्ये नामस्मरण दीक्षा दिली जाते. इथं एक गोष्ट समजून घेऊयात. साधक जे म्हणत असतो, जो जप करत असतो तो म्हणजे मंत्र, त्या मंत्राचा जप करत असतो. जसं की ओम श्री साईनाथाय नमः हा एक मंत्र आहे. साधकाने मंत्राचा 1.25 लाख वेळा जप केल्यानंतर सदेह गुरु त्या मंत्राचं रूपांतर नामस्मरणामध्ये करतात. हे लक्षात घेऊया की मंत्राचं नामस्मरणात रूपांतर करण्यासाठी जिवंत गुरूंची आवश्यकता आहे. 1.25 लाख वेळा मंत्राचा जप केल्यानंतर त्याचा स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी फायदा होतो. मी कोण आहे या प्रश्नांची उत्तरं हळूहळू मिळत जातात. समाजासाठी कार्य करायचं असेल तर किमान 1 कोटी वेळा मंत्र जप होणं आवश्यक आहे. त्याद्वारे समाजासाठी कार्य करण्यासाठी शक्ती तयार होते. आणि किमान 10 कोटी वेळा मंत्र म्हटल्यानंतर ती देवता नामस्मरणामध्ये दिसू लागते. अशा अवस्थेमध्ये सदेह गुरु यांच्याद्वारे ते नामस्मरण रक्तामध्ये, साधकाच्या रक्तामध्ये धारण होते. यालाच आपण अनुभूती अवस्था असं म्हणतो. मंत्र म्हणत असताना तो एका विशिष्ट संथेप्रमाणे म्हणणे आवश्यक आहे. ही संथा फक्त एक सदेह आणि सिद्ध गुरुच देऊ शकतात. जिवंत गुरूंच्या सानिध्यात राहून त्यांच्यासोबत बसून ही साधना केल्याने साधक त्या नामस्मरणाच्या स्केलसोबत ट्यूनअप होतो, म्हणजेच जोडला जातो. यासाठी नामस्मरण हे गुरूंच्या सानिध्यात राहून शिकणे अतिशय आवश्यक आहे.
तर आता आपण बघितलं की मंत्र आणि नामस्मरण काय आहे, ते किती वेळा केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. तर आता मंत्र आणि नामस्मरण याबाबत आणखीन एक महत्त्वाचं अंग पाहूयात, ते म्हणजे त्याचं तत्त्व. ज्या देवतेचं नामस्मरण आपण करतो त्या देवतेचं तत्त्व आपण अंगीकारणं अतिशय आवश्यक आहे. उदाहरणार्थ, सद्गुरू श्री साईनाथ महाराज यांचा मंत्र म्हणत असताना साई म्हणजेच विश्वबंधुत्व, श्रद्धा, सबुरी ही तत्त्वे साधकाने धारण करणं आवश्यक आहे. म्हणूनच श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांनी सांगितलं आहे, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. तर असं हे नाम म्हणजेच हरिप्राप्तीचा सोपा आणि सुलभ मार्ग आहे. आता या मंत्राचा जप तीन वेगवेगळ्या प्रकारे करता येतो. पहिला प्रकार म्हणजे वाचक जप, म्हणजेच मुखावाटे नाम घेणे, मुखावाटे मंत्र म्हणणे. दुसरा आहे प्रकार तो म्हणजे उपांशु जप, म्हणजेच पुटपुटणे. आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे मानसिक जप, ज्यामध्ये मनामध्ये नाम घेत राहणे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं आहे, ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. ही ओवी म्हणजे मानसिक जपाचंच एक उदाहरण आहे. आणि या प्रत्येक प्रकारे केलेल्या मंत्राची, नामस्मरणाची ऊर्जा ही वेगवेगळी असते. आता आपण नाम जागृत करण्याचा आणखी एक मार्ग पाहूया. साधकाने सिद्धपीठावर गुरूंच्या मार्गदर्शनाखाली किमान 3 वर्ष दर आठवड्याला त्या पीठाची उपासना केली तर गुरु त्या साधकामध्ये नाम जागृत करतात. अशा वेळी आपण म्हणू शकतो की त्या साधकाची उपासना सिद्ध झाली आणि नामस्मरण दीक्षेला सुरुवात झाली. तर अशी ही नामस्मरण दीक्षा गुरुमार्गातील दुसरी दीक्षा आहे. याबाबत अधिक माहिती क्रमशः आपण घेत राहूया. याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुढील क्रमांकावर आपण मेसेज करू शकता. वंदनीय दादा भागवत यांनी सुरू केलेल्या गुरुमार्गातील सर्व प्रकारच्या साधना, उपासना, दीक्षा, आरती, निराकरण, कामकाज या सर्व परंपरा त्यांनी घालून दिलेल्या पद्धतीनुसार प्राप्त करून घेण्यासाठी Shri Shaktipeeth Umbraj येथे आपण भेट द्यावी. याबाबत अधिक विषयांची सखोल माहिती शक्तिपीठ Umbraj येथील गुरु श्री श्रीपाद दादा यांच्या या यूट्यूब चॅनलवर देखील आपल्याला मिळू शकेल. धन्यवाद. जय साईदादा.